So guys, आम्ही आज चाललोय. मगाशी आवाज येत नव्हता, त्यामुळे आम्ही नाही बोलू शकलो. एस टी मध्ये होतो ना, त्यामुळे नाही बोलू शकलो. आवाज खूप, हा, खूप आवाज येत होता.
कारण एसटी मध्ये आमचा खूप आवाज येतो, भयंकर आवाज येतो, त्याच्यामुळे आमचा आवाज येतो, याचा गाडीचा आवाज येतो.
हा, माझा आवाज येतच नव्हता, त्यामुळे मला परत स्टार्टिंग करावं लागली. खूप बेकार कंडिशन झाली होती. हा, तर आता उतरलोय एस टी स्टँडला, म्हणजे डेपोमध्ये, संगमेश्वर डेपोला, आणि आता चाललोय अं, मोठ्या मावशीच्या घरी. हा गाडीवाला पुढे टाकतोय गाडी, म्हणजे माणसाने चालायचंच नाही वाटतं. अच्छा, ठीक आहे, आम्ही चाललोय अं, मावशीच्या घरी. अं, परत सांगतो की आहे ना, तिकडे जाऊन मस्त आहे की हाऊजी बिवजी खेळणार आहे. मावशीच्या मुली मस्त एकदम एन्जॉय एन्जॉय एन्जॉयबल आहेत. अं, आणि अं, अं, मुलं पण आहेत, म्हणजे माझे भांजे ते पण आहेत, त्यांच्यावर पण मस्ती मस्करी मस्त आहे की करायचे. अं, बस अजून काय नाही. अं, बोलायचं म्हणजे एवढंच की आता आहे ना, अं, माझी बहीण पण आहे मागे, दिसत नसेल पण हाय, बहीण आहे, छो, छो, छोटी बहीण नाही, मोठी बहीण आहे ती. तर अं, आता येत आहेत अं, माझे भा-, माझे भांजे भांजे भांजी सगळे येत आहेत.
तिकडे तिकडे गेले ते.
गेले? अरे पण एस टी अजून यायची बाकी आहे ना.
हा, एस टी यायची बाकी आहे, हो, तिला तिकडे गेले.
हा, अजून एस टी यायची बाकी आहे, ते एस टी यायची बाकी आहे. एस टी आली, दहाची एस टी आहे, दहाची एस टी आली की आम्ही पकडू ती एस टी आणि मग जाऊ वाशीत. अं, काय निवासाचं नाव काय? अरविंद, अरविंद निवास, अं, रस्त्याच्या पलीकडेच आहे. दहाची एस टी आहे, दहाची एस टी पकडून आम्ही जाऊ आणि मस्त मजा मस्ती करू. ती कॅप्चर करीन मी, काय होईल ते, आणि आपण भेट.
हा, मस्त की मजा करणार आणि आम्ही मस्त तिथे जाऊन नदीवरती जाणार आहे. आम्ही सगळं रेकॉर्ड सगळं रेकॉर्ड करू, सगळं रेकॉर्ड, कारण आमच्या इथे नदी नाही.
हा, नदी मेन आहे, नदी मेन आहे, नदी वाचे. हा
आमच्या इथे नदी ऍक्च्युली आहे पण ती खूप लांब आहे, खूप खाली आहे आणि आमचं गाव डोंगरावरती आहे, सो आम्हाला यायला खूप वाट लागते, त्याच्यामुळे आम्ही जात नाही, आम्ही घरीच कपडे धुतो.
हा हा
पण इथे जवळ नदी असल्यामुळे आम्ही पक्का नदीवर जाणार.
हा
तुम्हाला नक्की रेकॉर्ड करून दाखवू.
पक्की पक्का. हा, सगळं सगळं रेकॉर्ड करणार आणि मजा मस्ती खूप करणार. अं, भेटू आपण अं, पुढच्या पार्टमध्ये. बाय. एस टी मधून आलोय खरं, पण आहे ना कुठे उतरायचं ते माहित नाही. अं, दहाची एस टी पकडले, पण स्टॉपचं नाव तर माहित आहे की कुठे उतरायचंय कुठे नाही उतरायचंय, माहितच नाही कुठे उतरायचंय. अं, तीच तडजोड चालू आहे की कंडक्टरला पण माहित नाही कुठे उतरायचंय, म्हणजे आम्हा-, आम्हाला स्टॉप कुठलं सांगायचं उतरायला. फक्त आता ती तडजोड चालू आहे की थोडंसं नेटवर्क भेटेल आणि अं, म्हणजे, अं, माझ्या ताईंना सांगेन की स्टॉपचा टायमिंग झाला, म्हणजे बसचा टायमिंग झाला की सांगेन की बाहेर येऊन उभं राहा आणि हात दाखवा बसला. बघू आता कसं काय होतंय ते. अं, आम्ही बरोबर स्टॉपला उतरतोय की नाही उतरतोय, का पुढे मागे होतंय आमचं. ओके, आपण भेटू जर पुढे मागे काय झालं तर. Okay, bye. So guys, आम्ही पोहोचलोय आता, म्हणजे मी, माझे पप्पा, वडील माझे स्वयं आणि अं, तेजल कदम माझी मोठी बहीण. आम्ही पोहोचलोय माझ्या मोठ्या मावशीच्या घरी अरविंद निवासला. अं, अं, पोचलो आणि एस टीने खूप म्हणजे एस टी ऐन टायमाला स्टॉप आला आणि खूप घाई झाली आमची उतरताना. अं, गाडीतून उतरलो आणि तेव्हाच कळालं की अं, हा स्टॉप नाही आहे, पुढचा स्टॉप आहे त्याच्या. तर परत चढलो गाडीतून, अं, गाडीमध्ये परत चढलो आणि परत पुढच्या स्टॉपला उतरलो. ही थोडीफार घाई झाली. अं, आणि त्या अखेरीस आम्ही पोहोचलोय नं अं, मोठ्या मावशीच्या घरी अरविंद निवासला. आणि बस हे इकडचं अं, मागे खूप नेचर चांगलं आहे आता आणि अं, खूप मागचं नेचर खूप चांगलं आहे. अं, इकडचं पण नेचर खूप चांगलं आहे, मला आवडलंय नेचर इकडचं. अं, बघू शकता तुम्ही. सो गाईज, आम्ही पोहोचलोय आता अं, अरविंद निवासला.
आई गं.
<laughs> आणि
हे निवास नाहीये.
ए, तू पाठी गेलीस तर तू दिसणार नाही.
निवास नाही.
हा दिसणार, बॅक कॅमेरा आहे ना,
हो, बॅक कॅमेरा चालू आहे ना.
अरे पण तू बॅक कॅमेरा का चालू केला?
बॅक कॅमेरा परफेक्ट आहे.
बॅक कॅमेरा आणि रेअर कॅमेरा आहे ना.
अरविंद निवास काय ते पण सांग. माझ्या मावशीचं घर आहे असं. अरे आमच्या सगळ्या वेगळ्या दिसतात.
नाही
काय नाही बोल, असू दे, काय नाही काय नाही.
ते बाय मला पदर घेऊन दे.
बोल बोल.
अरे, तेच बोलतायत, तेच कंटेंट देतात, मी काय बोलू?
फोटो काढता वा, फोटो काढता वा. थांबा जरा, पदर
पदर घेऊ
हा
जरा पदर घेऊन
डोई डोईवर पदर घेऊ.
ठीक आहे, पोचलो आम्ही अरविंद निवासला आणि गावण्याचा सगळा प्रोग्राम.
मावशीच्या घरात, मावशीच्या घरावर
हा मावशी, मोठ्या मावशीच्या घरामध्ये अ, स- गाव गावण्या गावण्याचा सगळा प्रोग्राम झालेला आहे आणि चाय पण पिऊन झाले माझी.
दाखव दाखव.
हा एक हा चुलीवरचे गावणे चालू आहेत करणं म्हणजे.
घे नाही, घे नाही.
हे ही अ, मोठ्या मावशीची अ, मोठी मुलगी म्हणजे माझी मोठी बहीण नंदाताई, अलकनंदा आणि हा पटेल, तो जय अ, जय पटेल अ, त्यां- हिचा मुलगा. आणि ही क्षमी, ही शमी बेबीताई, बेबीताई कुठे, बेबीताई म्हणजे आता मागे होती तिची मुलगी ही एक, हा मावशीच्या मुलीची मुलगी असं, हा, माझी भाची.
तिच्या मुलीची मुलगी, माझी भाची.
आणि एक ता एक ताई आहे, अ, अनुताई, ती येत नाही आता ब्लॉग मध्ये, काय माहित नाही कारण की मेकअप बिना मेकअपची आहे ना, हा बिना मेकअपची आहे ना, त्यामुळे येत नाही ती.
ती बिना मे- ती बिना मेकअपची आहे. मेकअप शिवाय आम्ही कॅमेरा समोर येत नाही.
मेकअप असला तर मग तीच ब्लॉगिंग करणार आहे असं. तर भाऊजींची म्हणजे ते जरा कठीण आहे भाऊजींची, कर पटकन नाही करू शकत, जरा वेळ लागेल त्यासाठी ओळख बिळख करायला.
भाऊजी, तुझे नाही तिच्यावर.
हा, त्यांच्यासोबत जरा ओळख बिळख करायला जरा वेळ लागेल, घाबरतो मी थोडा थोडा त्यांच्याशी. तर बस एवढंच आहे. आणि अं, काय असेल पुढे कॅप्चर करणार तर मी कॅप्चर करेन. आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Okay, bye. Guys, आपण जरा अरविंद निवासाच्या परसावण्यात जाऊया आणि त्यांनी खूप झाडं बिडं लावलेत. कुठली कुठली काय काय झाडं आहेत ती बघून घेऊया. अं, जय अं, पाटील आहे, ते आपल्याला सांगतील की कुठली कुठली झाडं आहेत ती. हम्म. हे कुठलं झाड आहे?
हे झाड आहे ते स्टार शाळेच्या मागे भेटतात.
हा हा, स्टार फ्रूटचं ते मीठ मसाला टाकून देतात. हा हा, ते दिसत असेल तुम्हाला तर बघा. हम्म. पडले पडले तुम्ही पडले.
पप्पा पप्पा बघा.
हे बघा, हे असं स्टार फळ असं काहीतरी आहे त्याचं नाव. ते शाळेच्या बाहेर भेटतं. हा, शाळेच्या शाळेच्या बाहेर भेटतं. अं, ते चिंच विंच विकतात ना, त्यांच्याकडे भेटत असेल. चांगलं आंबट लागतं. हे कुठलं झाड आहे? हे आंब्याचं झाड आहे कन्फर्म. हे आंब्याचं झाड आहे. हे आलेच नाही. हे लिंबूचं झाड आहे. पिकलेलं तर नाही.
गिडाली.
इडा लिंबू. हा, इडा लिंबू लिंबू आणि लिंबू आणि इडा लिंबू मध्ये काय फरक आहे जरा कमेंट करून मला सांगा. मला माहित नाही, त्यामुळे तुम्ही जरा कमेंट करून सांगा इडा लिंबू आणि लिंबू मध्ये काय फरक आहे.
ते आंबट पानं कसली लागतात पप्पा? आंबट पानं कसली लागतात ती?
खूप मस्त लागतं.
कोकणात आहे का याला?
इकडे केळ्याचं झाड आहे, थोडंफार सुकलंय पण दोन तीन जिवंत आहेत.
पानं
तर या एवढं सगळं परसवण्यात आहे त्यांच्या. हे कुठलं झाड आहे? हे मला वाटतं सुपारीच आहे का? काजूचं आहे. ते पण काजूचं आहे. जाम. Okay okay. आता जय बोलतोय की जामचं झाड आहे, पण नक्की त्या फळाला मराठीत काय बोलतात सांगा मला जरा कमेंट करून. जामचं झाड आहे, झाड बघितलं असेल.
गुलाबी पण असतं ना त्याचं फळ?
हा.
हा, माहिती माहिती.
काय ते जा- जांभूळ.
जाम असतं ते. ऍपल सारखं दिसतं, म्हणजे ग्रीन मध्ये पण असतं, सफेद मध्ये पण असतं आणि अं, ह्याच्यामध्ये पण असतं, ते गुल- गुलाबी कलर मध्ये पण असतं.
हा, अच्छा.
नॉर्मल टेस्ट, नॉर्मल टेस्ट असतं ना, जास्त गोड नसतं, ते एकदम नॉर्मल असतं.
कढीपत्त्याचं म्हणजे वेली आहेत, झाड आहे. कढीपत्ता मस्त आहे की. आणि नारळाचं झाड आहे. बस एवढी एवढी चांगली सगळी झाडं आहेत मस्त आहे की त्यांनी लावलेली आहेत. चिकूचं पण आहे झाड.
शेती भारतात मला वाटतं की आहे ना, अं, महाराष्ट्रामध्ये शेती उत्पादन हेच करणार आहेत. अरे हे बाय कढीपत्ता इकडे.
ठीक आहे, आंबा आहे.
हा बघा. हम्म. हा आंबा आहे. कच्चा आंबा असतो, कच्चा आंबा असतो ना, मी त्याला आंबा नाही बोलत, मी कैरी बोलतो त्याला.
ते स्टार फ्रूट
तुम्ही काय बोलता ते सांगा. आणि आंबा तुम्ही कसा खाता ते सांगा.
स्टार स्टार फ्रूट असतात नाही का, आंबटवाले ते स्टार.
साली सकट खाता की फक्त ते वरचं आवरण खाता आणि तोडून टाकता? तो बघ काजू.
हे लिंबू आहे, खाऊ शकतो.
हा एक मस्त लागतो.
ते ते दोन.
एवढी सगळी झाडं आहेत, तर प्रत्येकाने आपल्या आपल्या घराच्या मागे अशी काहीतरी झाडं लावायची आणि
हे सगळी झाडं आहेत ना, ऍक्च्युली माझ्या मोठ्या मावशीने लावलेली आहेत. तिच्या हाताला खूप अ, वाढ आहे, त्याच्यामुळे तिने अशीच जर टाकलेली असेल ना, ती ती पण अशी रपारप वाढली आहेत. कारण एक पाठी इथे एक फणसाचं झाड आहे, असेच फणस टाकले, असेच बिया टाकलेल्या फणसाचे, पण ते झाड एकदम मोठं उंच झाड आहे, सरळच्या सरळ झाड आहे.
काय बोलतो, सही आहे, सही आहे. आणि फुलांची, फुलांचं झाड आहे. अरे, काजूच्या बिया बघा केवढ्या साठल्या. म्हणजे कोकणातली माणसं एवढी श्रीमंत आहेत की ना काजूच्या बिया अशा कोपऱ्यात टाकल्यात, असं नाही की कोण चोरून नेल. खूप महाग असतं त्या काजूच्या बिया, कोण चोरून नेल काय असेल असं काहीच नाही. असंच कोपऱ्यात टाकलं आणि जात आहेत ते तिकडे. हे कुठल्या तरी फुलांचं झाड आहे, तिकडे पण व्हाईट फुलं आहेत, चाफा आहे. हम्म. बस एवढं सगळं आहे परसावण्यात. आणि अं, टाक काय बोलता
काजू आण.
खाली पडलं पडलेलं खाली.
ते इथे बादलीत आहे, ते आम्ही भाजतो नंतर.
हे?
हा, मग तेच ना.
लिंबू बघितलेस काय रे? ही बघ, ती कच्च खाते बघ.
हे हे काय आहे ते?
कमरत ते स्टार.
हा.